तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी, माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनकडे वळण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. संगमेश्वरमध्ये डंपर दुचाकीचा भीषण अपघात. अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. मृत व्यक्तीच्या कुटुंबियांनी रोखला महामार्ग. कणकवली येथे खवले मांजराची तस्करी. वन विभागाने 5 आरोपींना रंगेहात पकडले. सिंधुदुर्गमध्ये खोल समुद्रातील पहिली रॉड फिशिंग स्पर्धा संपन्न. गोवा, कर्नाटक, केरळ येथील स्पर्धकांचा मोठा सहभाग. थंडीमुळे चाकरमानी रत्नागिरी गणपतीपुळेत दाखल. शनिवारी व रविवारी या 2 दिवशी पर्यटकांची मोठी गर्दी. कोकणातील हॉटेल्सची होते भरभराट. आणि कोकणात देवदिवाळीला विडे भरण्याची परंपरा. शेतकऱ्यांमध्ये देवदिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व. देवदिवाळीला गुरांना दिला जातो मोठा मान. आता पाहूयात सविस्तर वृत्त. संगमेश्वर कोळंब येथे डंपरने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकी स्वार जागीच ठार झाला असून तो कुरधुंडा येथील मुजीब सोलकर असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. हा अपघात दुपारी 1च्या सुमारास झाला असून अपघातानंतर डंपर चालकाने घटनास्थळावरून पळ काढलाय. अपघाताची माहिती मिळताच कुरधुंडा गावासह परिसरातील लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. अपघाताची माहिती मिळताच कुरधुंडा गावासह परिसरातील लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. अपघातातील डंपर JM Mhatre कंपनीचा असून कंपनीच्या अधिकाऱ्यांना याची माहिती देण्यात आली आहे. मात्र डंपर चालक पळून गेल्याने व कंपनीचे अधिकारी वेळीच घटनास्थळी न पोहोचल्याने जमाव संतप्त झाला आहे.
आज एक गेला, उद्या दुसरा जाईल, परवा तिसरा जाईल, याचा काय? आम्हाला कोणाचा विषय नाही, आम्हाला पोलिसांना पण त्रास द्यायचा नाही, उलट बोलायचं नाही, काही नाही. त्याची मुलं लहान लहान आहेत, मग यासाठी जबाबदार आहे. तुम्ही रोड करा, करण्याबद्दल काही नाही, पण एखादा जीव जातो त्याचा विचार करा. आज एक गेला, उद्या दुसरा जाईल, परवा तिसरा जाईल, हे चालत राहणार.
तुम्ही विचार करा, तुम्ही इथं चांगल्या रस्त्यात जाईपर्यंत तुमचं काय होईल ते तुम्ही कुणाला माहिती आहे.
आज सगळ्यांना त्रास होतोय. पोलीस किती 3 तास उन्हात उभे आहेत, त्यांना पण त्रास आहे. आम्हाला योग्य वाटत नाही अजिबात. पण का जो गेलाय ना त्याच्या मागचा विचार केला पाहिजे, बस, बाकी काय नाही.
तुम्ही आता लगेच बोललो कसं, आमची मुलं लहान आहेत, त्याची पण लहान मुलं आहेत, ती पण मुलं दूध पित आहेत, त्यांचं कोण बघणार? यांच्या बापाचं काय जात नाही. हे आपल्या बरोबर आहे ते श्रीमंत.
आज पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास खेडमधील ऐनवरे या गावी दुचाकीचा अपघात होऊन सागर खेडेकर नामक युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सागर खेडेकर हा युवक खोपी गावातील रहिवासी असून छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल खोपी येथे शिपाई या पदावर कार्यरत आहे. झालेल्या अपघातासंदर्भात अद्याप अधिकची माहिती मिळालेली नाही, परंतु त्याच्या या दुर्दैवी अपघाताने संपूर्ण पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. मृतदेह पुढील तपासणीसाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला आहे व पुढील तपास खेड पोलीस करीत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघातून उबाठा सेनेचे उमेदवार राजन साळवी यांचा पराभव करून विजयी झालेले आमदार किरण सामंत यांनी संपूर्ण मतदारसंघात मतदारांचे आभार मानण्यासाठी मोठमोठे बॅनर लावून आता निवडणूक संपल्या असून चला कामाला लागा अशी पंच लाईन देऊन एक नवा उत्साह मतदारसंघात निर्माण केलेले चित्र दिसत आहे. या बॅनर्सच्या सुरुवातीला महायुतीच्या नेत्यांचे फोटो लावून समस्त मतदारांचे आभारही आमदार किरण सामंत यांनी मानले आहेत. या बॅनर्सकडे संपूर्ण मतदारसंघाचे रत्नागिरी जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. बाजारात मौल्यवान असलेल्या खवले मांजर तस्करीच्या गुन्ह्यात कणकवली तालुक्यातील वारगाव येथे असलेल्या एका धाब्यावर सिंधुदुर्ग वन विभागाच्या पथकाने 5 आरोपींना रंगेहात पकडले असून यातील एक आरोपी हा अल्पवयीन आहे. जिवंत खवले मांजरासह महिंद्रा पिकअप गाडी जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई रविवारी 1 डिसेंबर रोजी करण्यात आली असून विशाल विष्णू खाडे, संदीप घाडी, गिरीधर घाडी, गुरुनाथ घाडी अशी 4 आरोपींची नावे आहेत. तर यातील 5वा आरोपी 17 वर्षीय असून तो अल्पवयीन आहे. तसेच सर्व आरोपींवर वन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संपूर्ण कोकणात गेल्या काही दिवसांपासून पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळे, गुहागर बीच, दापोली, हर्णे, मुरुड, अंजरले या भागात मुंबई, पुणे आणि राज्यासह देशभरातून पर्यटकांची गर्दी वाढताना दिसत आहे. रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे येथे शनिवारी आणि रविवारी या 2 दिवशी पर्यटकांची गर्दी खूपच वाढलेली दिसून आली होती. सध्या थंडीच्या दिवसातही पर्यटक मोठ्या प्रमाणावर समुद्र किनाऱ्यांकडे वळताना दिसत आहेत. त्यामुळे रत्नागिरी, गुहागर, दापोली येथील हॉटेल फुल झाल्याचे दिसत आहेत.
आम्ही मूळचे अहमदनगर या ठिकाणचे आहोत. माझे सहकारी मित्र साताराचे आहेत. बऱ्याच वर्षापासून आमचं कोकणाला व्हिजिट करण्याचं, कोकणामध्ये काही दिवस घालवण्याचं प्लॅनिंग होतं, परंतु काही कारणास्तव ते डिले डिले होत गेलं. परंतु आता म्हटलं ह्या जॉईंट सुट्टीमध्ये गेलंच पाहिजे. तर आम्ही आमच्या शाळेची या ठिकाणी थोडेसे विद्यार्थी देखील या ठिकाणी सहलीला आणले आणि कोकणाला भेट दिल्यानंतर आम्हाला या ठिकाणी असं जाणवलं की आपण येण्यासाठी खूप उशीर केला.
या ठिकाणी अत्यंत मनसोक्त निसर्गाचा आनंद आम्ही सहकुटुंब उपभोगतोय, आमचे विद्यार्थी उपभोगताय आणि वारंवार ह्या कोकणाला भेट द्यावी असं या ठिकाणचं निसर्ग आहे. या ठिकाणचे लोक खूप छान आहेत, कोऑपरेटिव्ह आहेत आणि आम्ही असं या ठिकाणी आम्ही प्लॅनिंग केलंय आता की प्रत्येक वर्षी एक तरी भेट कोकणाला द्यायची आणि नक्कीच देणार आहोत. सगळ्या कोकणवासियांना बेस्ट विशेस. खूप चांगल्या निसर्गात तुम्ही राहताय. Enjoy it, keep it up. Thank you.
भारतातील पहिली खोल समुद्रातील मासेमारी स्पर्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भोगवे निवती समुद्रात पार पडली. रॉड अँड रील फिशिंगच्या प्रमोशनसाठी kokan एक्स्ट्रीम एंजलर्स या ग्रुपमार्फत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. देशभरातून 12 संघांनी म्हणजेच एकूण 60 स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यात गोवा, कर्नाटक, केरळ येथील स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेचे हे 6वे वर्ष असून सदर स्पर्धेत 5 वर्षे समुद्रकिनारी रॉड फिशिंग करण्यात येत होती. मात्र यंदा प्रथमच ही स्पर्धा डीप सी म्हणजेच खोल समुद्रात संपन्न झाली आहे.
तर आपला kokan एक्स्ट्रीम अँगलर्स म्हणून एक ग्रुप आहे, जे आम्ही ही जी मासेमारीचे एक जो खेळ प्रकार आहे रॉड अँड रीलने फिशिंग करायचा, त्याच्या प्रमोशनसाठी गेली 6 वर्ष आम्ही स्पर्धा भरवतो आहे. गेले 5 वर्ष आमची किनाऱ्यावरून मासेमारीची रॉड अँड रील वापरून मासेमारीची स्पर्धा आम्ही भरवली आहे. तर ही जी स्पर्धा आहे पहिल्यांदा भारतामध्ये खोल समुद्रातल्या बोट फिशिंगची स्पर्धा आम्ही भरवलेली आहे. तर आत्तापर्यंत या स्पर्धेत प्रचंड प्रतिसाद मिळाला आम्हाला. 12 बोटी आलेल्या आहेत, म्हणजे 12 संघ आहेत आणि टोटल 59 स्पर्धक आहेत त्याच्यामध्ये आणि जबरदस्त चाललेली आहे. मालवणमध्ये भोगवेमध्ये आपण ही स्पर्धा भरवलेली आहे आणि आतापर्यंत भरपूर कॅचेस झालेले आहेत. सगळेजण एकदम जबरदस्त जोशमध्ये या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. अभय देणाऱ्या प्रजातींपैकी काही प्रजातींची नावं तुम्हाला सांगतो. जसं जायंट ग्रुपर म्हणजे महाकाय आकाराचा गोबरा असो, करवत मासा असो, गादा मासा असो आणि विविध प्रकार डॉल्फिन असो, समुद्री कासवा असो, या सगळ्या संरक्षित प्रजाती आहेत ज्या समजा आपल्याला फिशिंग करताना जर हुक झाल्या तर आपण त्यांना सोडतो किंवा जर दिसल्या तर त्यांच्यापासून लांब राहणं, त्यांच्यापासून एक सेफ डिस्टन्स ठेवणं आणि त्यांना कुठल्याही प्रकारची हानी मिळणार नाही याची काळजी घेणं, हे सगळं आपण या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या अँगलर्सला आणि बऱ्याच लोकांना शिकवतो.
या KXAचे जे टुर्नामेंट होत आहेत हे आपल्या कोकण पट्ट्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यांमध्ये होत आहेत आणि या निमित्तानं जवळजवळ 60 ते 70 कॉम्पिटिटर आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये येऊन 2 दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी एक रोजगाराची संधी या ठिकाणी स्थानिक लोकांना उपलब्ध झालेली आहे.
जसं की आपल्याकडे जे होमस्टे आहेत, खानावळी असतील, तर यांना कुठेतरी एक रोजगाराची संधी या स्पर्धेतनं मिळते. म्हणून मी या KXAच्या संपूर्ण टीमचे एक स्थानिक म्हणून आभार मानतो.
महाड विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित महायुतीचे आमदार भरत गोगावले यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत गोगावले यांनी मतदारांचे व कार्यकर्त्यांचे आभार मानलेत व कृतज्ञता व्यक्त केली आहे. पाहुयात.
कधी काय घडल हे कोणच काय सांगू शकत नाही आहे. त्याच्यामुळे ती बाब भारतीय जनता पार्टी ह्या पक्षाची असल्यामुळे ते कोणाला ठरवतील, काय करतील ह्याच्यामध्ये आम्ही कोण इंटरफेअर करणार नाही, कारण तो अधिकार त्यांचा आहे. मग त्याने देवेंद्रराजांना देवो किंवा रवींद्र चव्हाणांना देवो, नाही तर अनेक कोणाला देवो, <clears throat> त्यात आम्ही कोण हस्तक्षेप नाही करणार. आणि संख्याबळ जर आपण पाहिलं तर ही वस्तुस्थिती आहे, ती कोणाला नाकारता येणार नाही आहे आणि ते स्वीकारणं पण गरजेचं आहे ना. असं काय त्याच्यामध्ये की वेगळं काय आहे म्हणून. आणि त्यावेळेला पण मागच्या वेळेला वरूनच शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद दिलं ना, का नाही दिलं? तसं जर त्यांना जर त्यांच्या पक्षाचं जर काय पुढची ध्येय धोरणं आहे तर त्यांनी ते जर केलं तर आम्हाला कोणाला दुःख नाही.
नवी मुंबईतील तुर्भेमधील उड्डाण पुलाचे काम अनेक महिने बंद पडल्याने नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. नवी मुंबई महानगरपालिका याबाबत कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याने आणि अनेक तक्रारी करूनही पुलाचे काम रखडले असल्यामुळे मनसेचे विभाग अध्यक्ष चंद्रकांत मंजूरकर यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. यावेळी मनसेचे ठाणे जिल्हाप्रमुख अविनाश जाधव यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली आहे.
पत्र देऊन सुद्धा या ठिकाणी काम होत नाही. या ठिकाणी पब्लिक आपला ब्रिज उभं राहत नाही आहे, उड्डाणपूल. तरीसुद्धा आम्ही 2022ला बी आम्ही आंदोलन केलेलं, मोर्चा काढलेला. त्यानंतर आम्ही गेल्या 8-15 दिवसापलीकडे आम्ही जास्त रस्ता बंद आंदोलन पण केलेलं आहे. शेवट कधी 2 महिना काम करतात, अजून 6 महिन्यात काम थांबवणार, अजून परत 2 महिना काम चालू करणार, अजून परत 6 महिना थांबवणार. म्हणजे आता असं किती जणांचा ॲक्सिडेंट होतो या ठिकाणी. प्रशासना, महानगरपालिका अधिकाऱ्यांना लक्ष देत नाही आहे. आता आमची आई बसलेली आहे, यांच्या मिस्टर, यांचं 60 वर्षाचं मिस्टर, त्यांचं ऑफ झालं. आता हे करणार काय? म्हणजे महानगरपालिका अधिकारी ह्या सुद्धा बी कळत नाही आहे, यांना विचारात पण सुद्धा नाही आहे. म्हणजे माणसं काही हे आहेत काय? रोज रस्ता रोज कंटिन्यू क्रॉस करताना रोज सकाळी कंटिन्यू 1000 पब्लिक इथून क्रॉस होतात. ह्या सुद्धा सुविधा देत नाही आम्हाला. आम्ही टॅक्स भरत नाही का महानगरपालिकेला? घरपट्टी टॅक्स भरतो, प्रत्येक जे काही टॅक्स आहेत आम्ही सगळं टॅक्स आम्ही भरतो. जोपर्यंत आमच्या मागण्या पुरं होत नाही आहे तोपर्यंत आमचं उपोषण असंच चालू असणार.
खेड तालुक्यातील वेरळ येथील रेल्वे स्थानक परिसर झपाट्याने डेव्हलप होत असून लोकसंख्येत मोठ्या प्रमाणावर वाढ देखील होत आहे. अशा पार्श्वभूमीवर रमेश येरुणकर शासकीय कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी गरज ओळखून सुपर मार्केट चालू करण्याचा निर्णय घेतला. अगदी रस्त्यालगतच असणाऱ्या रॉयल एलिजन्स या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरला Shivraj G fresh super market सुरू केले गेले. घरात लागणाऱ्या सर्व वस्तू, किराणा तसेच पालेभाज्या, फळभाज्या असे विविध प्रकारच्या वस्तू एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत.
सरकारी सेवा संपवून आता समाजसेवेचं व्रत त्यांनी हातात घेतलेलं आहे, त्यासाठी त्यांच्या जोरदार टाळ्या देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारचा उपक्रम चालू करणं रिटायरमेंटच्या नंतर ही फार अभिमानास्पद गोष्ट आहे सगळ्यांसाठी. आणि हा सगळ्यांसाठी रिटायर होणाऱ्या लोकांसाठी पाडून दिलेला पायंडा आहे की हां, अगदी नक्कीच नक्कीच. व्यवसाय म्हटला तर यश अपयश हे दोन्ही पायऱ्या असतात, तरी अशी छोटीशी सुरुवात असते आणि या छोट्याशा सुरुवातीच्या माध्यमातून रमेश येरुणकर आणि त्यांच्या भाऊ विजयराव येरुणकर, आमच्या अशोकला पण सोबत घेऊन त्यांनी हा जो काही इथे चांगला घाट घातला आहे, हा त्यांना परमेश्वर कृपे करून अतिशय यश येऊ दे. आणि एकच दुकान नाही, अशा खेडमध्ये पहिल्यांदा एक 10 ब्रँचेस होते.
रत्नागिरी जिल्ह्यात 21 पशुगणनेला सुरुवात झाली आहे. मोबाईल ॲपचा वापर करून ही गणना होणार आहे. या गणनेत जनावरांच्या जाती उपजातींची नोंद होणार आहे. ही गणना आजवरची अद्ययावत आणि पशुधनाची सविस्तर माहिती संकलित करणारी पशुगणना असणार आहे. यामध्ये भटकी कुत्री, भटक्या गायी आणि भटका पशुपालक समुदाय यांची देखील माहिती संकलित करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे गायवर्गीय, म्हैसवर्गीय पशूंसह शेळी, डुक्कर, घोडा, शिंगूर, खेचर, गाढव, उंट, कुत्रा, ससा, हत्ती, कुक्कुट पक्षी, बदक, टर्की आदींसह 16 प्रकारच्या प्राण्यांची मोजणी करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली तीर्थक्षेत्र येथे मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी 2 डिसेंबर रोजी श्री बल्लाळेश्वराचे दर्शन घेतले. यावेळी raj thackeray यांनी श्री बल्लाळेश्वराचे मनोभावे पूजन केले. यावेळी श्री बल्लाळेश्वर देवस्थान ट्रस्ट पालीच्या वतीने raj thackeray यांचे स्वागत करण्यात आले. दरम्यान ठाकरे कुटुंबियांचे कुलदैवत असलेल्या श्री कोंडजाई देवीचे देखील raj thackeray यांनी दर्शन घेतले. यावेळी मनसेचे रायगड जिल्हा प्रमुख जितेंद्र पाटील व मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिनानिमित्त रत्नागिरीमध्ये बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीतून नागरिकांमध्ये एड्स विषयी जनजागृती व्हावी यासाठी रत्नागिरी जिल्ह्यात शासकीय रुग्णालय ते शहरातील ST stand, Malnaka Salvi stop ते पुन्हा जिल्हा शासकीय रुग्णालय येथे या रॅलीचे समारोप करण्यात आला.
आपण ह्या आजारावरती प्रभुत्व मिळावं आणि आपले केसेस या जगातले केसेस आहेत त्या कमी व्हाव्या, जेणेकरून आपण आपलं आयुष्य निरोगी जगून एक आदर्श आपल्या प्रत्येकासमोर ठेवावा, हेच यामागचे उद्देश आहे. आणि यासाठी तुम्हा सर्वांनी प्रयत्न करावे. त्यासाठी लागणारी सर्व यंत्रणा, आमची जी यंत्रणा आहे ती तुमच्या पाठीशी उभे राहील. आता तुम्हाला माहिती आहे की पूर्वी ज्या आजारासाठी ज्या लागणाऱ्या गोळ्या होत्या त्याची किंमत जास्त होती. किंबहुना ती किंमत पहिले तुम्हाला मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन औषध घ्यायचं होती, त्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी औषध आले आणि आता तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी नसून तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी पण औषधाची उपलब्धता करून दिलेली आहे. एकदा औषध चालू केली की कायमस्वरूपी ते औषध त्यांना भेटत असतात. जर त्या औषधाची किंमत आपण पैशात जर मोजली तर लाखो रुपये खर्च होतात वर्षाला, पण शासन ते तुम्हाला मोफत देतं. पण एक औषधं मोफत भेटत असतील, सर्व ट्रीटमेंट मोफत भेटत असेल, याचा अर्थ असा नाही की त्या आजाराला सामोरं गेलं पाहिजे. त्या आजाराला सामोरं न जाता तो आजार आपल्याला होणार नाही आणि आपल्या बाजूला आजूबाजूला असणाऱ्या मित्रमंडळी, आपल्या घरात असणाऱ्या माणसं, त्यांच्यापर्यंत आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे काय तुम्हाला त्यातून निकष काढता येईल त्या गोष्टी त्यांना सांगाव्या, जेणेकरून कोणीही आजाराच्या आजूबाजूला फिरकणार नाही. एवढीच या आजच्या कार्यक्रमानिमित्त मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.
कोकणातल्या शेतकऱ्यांच्या घरात देवदिवाळीला विडे भरण्याची परंपरा आहे. काय आहे ही परंपरा पाहूयात. कोकणातल्या विशेषतः रत्नागिरीतल्या शेतकऱ्यांमध्ये नरक चतुर्दशीपेक्षा देवदिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नरक चतुर्दशीला रत्नागिरीतला शेतकरी भाताच्या कापणीत गुंतलेला असतो, तर देवदिवाळीला त्याच्या घरात धान्यलक्ष्मीचे आगमन झालेले असते. अर्थात तो समृद्ध बनलेला असतो. त्यामुळेच देवदिवाळी हा धर्माचा उत्सव न राहता लोकोत्सव मानला जातो. गावागावातल्या देवादिकांच्या जत्राही याचमुळे केवळ देवदिवाळीपासूनच सुरू होतात. नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नानाची परंपरा आहे. मात्र देवदिवाळीच्या अभ्यंग स्नानाचा पहिला मान गोठ्यातल्या गुरांचा असतो. आधी त्यांना गरम पाण्याने आंघोळ घालायची, गोठ्यात दिवे लावायचे, दिव्याने गुरांना ओवाळायचे, मग गुरांना आंबोळ्या खायला घालायच्या. देवदिवाळीला गुराढोरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची रीत शिकवलेली आहे. अशी ही शेतकऱ्यांची संस्कृती आहे. देवदिवाळीचा महत्त्वाचा विधी आहे तो विडे ठेवण्याचा. रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या घरात हा विधी पार पडतो. इडा टळो पिडा टळो माझ्या बळीचं राज्य येवो या उक्तीचा जागर कोकणात घरोघरी देवदिवाळीला होतो. हजारो वर्षानंतरही आज शेतकऱ्याला दुसऱ्या कोणाची नव्हे तर कधी काळी होऊन गेलेल्या बळीच्या राजाचीच आस लागलेली आहे. यावरून बळीराजाची कल्पना येते.
आज देवदिवाळी आहे. देवदिवाळी म्हणजे पहिले जी देव दीपावली असते, त्याच्यानंतर 12 दिवसानं बारशी येते आणि बारशी झाल्यानंतर बरोबर 20 दिवसानं ही देवदिवाळी येते. देवदिवाळी म्हणजे हे देवांचं एक दिवाळी. आमचे एक बळीराजा होऊन गेला, बळीराजाच्या वेळेला जी सत्ता होती ते त्याचं राज्य होतं, सुखी समान आणि आनंदी आणि मजेचं होतं. तसं आता जवळजवळ दिसत नाही आहे. तसं ते राज्य यावं म्हणून आम्ही पाच पानांचा विडा भरून देवाचं नाव घेऊन आणि इडा पिडा टळो आणि बलीचं राज्य येवो असे आम्ही ग्रामस्थ एकत्र येऊन देवाचा धावा करत असतो आणि तसंच बळीराजाचं राज्य येवो असं म्हणत असतो. तसंच आता आपलं सर्व आता सरकार नवीन पण आलेलं आहे, तरी ते शेतकऱ्यांचे काय हे शेतकऱ्यांचं आहे, तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीतरी चांगल्या योजना कराव्या अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. परत बळीराज्य यावं, बलीचं राज्य यावं अशी आमच्या सर्वांची विनंती आहे आणि ते बळीराज्य येण्यासाठी म्हणून आम्ही हा पाच पानाचा विडा भरत असतो. नमस्कार.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.